कठीण समय येता कृष्णाकाठी वसलेले राजापूर हे एक गाव साखर कारखान्यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात ऊस विकला जातो ऊसाची वाहतूक बैलगाडीतून केली जाते कारखान्यापर्यंत कच्चे पक्के रस्ते आहेत एकामागून एक ऊसाच्या गाड्या कारखान्याकडे जातात एके दिवशी बैल थकल्यामुळे एक बैलगाडी इतर बैलगाड्यांच्या बरीच मागे राहिली होती मुंडासे गुंडाळलेला गाडीवान गाडी हकत होता गाडीवर त्याची सात आठ वर्षाची मुलगी व बाजूलाच त्याची बायको बसलेली होती ती बैलगाडी बंधाऱ्यालगतच्या उतारावर लागली रस्त्याच्या बाजूला खोदलेल्या मोठ्या खड्ड्याजवळताच आवाज झाला बैलगाडीचे एक चाक निखळून बाजूला पडले उसाने भरलेली गाडी एका बाजूला कलल्यामुळे गाडीवानाची बायको त्या खड्ड्यात पडली वरून उसाचे बांधे तिच्या अंगावर पडू लागले गाडीवर बसलेली मुलगी एकीकडे फेकली गेली गाडीवान बैलाचा कासरा धरून धडपड कर कसा बसा जमिनीवर आला पण गाडी उलटली आणि बैलाच्या गळ्याला एकाएकी फास बसला तो खड्डा तर उसाने पूर्णतः झाकला गेला नेमकी याच वेळी दोन स्थानिक तरुण बाईकवरून कारखान्याकडे जाण्यास निघाले होते त्यांनी हा सारा प्रकार पाहिला आणि मोटारसायकल रस्त्याच्या कडेला लावून ते गाडीकडे धावले पहिल्यांदा बैलाचा गळफास सोडून ते गाडीवानाकडे वळले गाडीवान जखमी मुलीला उचलून घेऊन सकू शकू म्हणत गाडीभोवती व्याकुळ होऊन फिरत राहिला पण त्याच्या बायकोचा ठाव ठिकाणा लागत नव्हता मोटारसायकलवरून आलेल्या एका तरुण मुलाने प्रसंगावधान साधून बाईकला किक मारली आणि शाळकरी मुलांचे पाढे ऐकू येत होते त्या दिशेला बाईक पळवली शाळेच्या पायरीशी बाईक लावून थेट वर्गात गुरुजींच्या समोर हात जोडून उभा राहिला व म्हणाला सर रस्त्यावर ऊसाची गाडी पलटी झाली आणि खड्ड्यात पडली आहे आणि एक बाई खाली दबून गेली आहे त्या बाईचा जीव वाचवायला हवा मुलांनी तिच्या अंगावरील उसांचे बांधे उचलले तरी ती बाई वाचेल लवकर चला प्लीज शिक्षकांनी लगेच सूचना केली मुलांनो आपल्या शाळेच्या बाहेर अपघात झाला आहे तिकडे लवकर चला शाळेच्या बाहेर पडा तुफान आल्याप्रमाणे वर्गातले सारे विद्यार्थी भराभरा वर्गाबाहेर आले सर्व विद्यार्थ्यांना घेऊन शिक्षक घटनास्थळाकडे गेले पलटी झालेल्या गाडीजवळ येताच दोन्हीकडील वाहने अडवण्यासाठी चार चार मुलांनी रस्त्यात रस्त्यावर आडवी साखळी केली आणि बाकीच्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शाने दोरखंड बांधून गाडी सरळ केली काही मुले भराभरा ऊस भरा उपसू लागली ऊसाच्या ढिगाऱ्याखाली गाडीवाहनाची बायको पडली होती सर्वांच्या काळजात धस्स झाले कारण तिचा श्वासही गुदमरला होता ते दोन तरुण शिक्षक आणि गाडीवान यांनी मोठ्या कष्टाने तिला खड्ड्यातून बाहेर काढले आणि रस्त्याच्या कडेला एका झाडाखाली आणले गाडीवानाची मुलगी शॉक बसल्यासारखी भेदरलेल्या नजरेने आईकडे पाहतच राहिली विद्यार्थिनींपैकी काहींनी त्या बाईच्या हातापायाचे तळवे घासले तर एका मुलीने तोंडाद्वारे कृत्रिम श्वासोच्छ्वास सुरू करण्याचा प्रयत्न चालवला बऱ्याच प्रयत्नानंतर ती थोडी हालचाल करताना दिसली तशी ए आयो म्हणून तिच्या मुलीने तिला मिठी मारली सगळ्यांना हायसे वाटले मुलांचे हे डोळे पानवले त्या सर्वांना त्या बाईमध्ये आपापली आई आप दिसली असावी इतक्यात शाळेतून आणखीन काही मुलांना घेऊन मुख्याध्यापक स्वतः त्या ठिकाणी आले त्यांच्या मार्गदर्शनाखाली एका विद्यार्थ्याने कापसाच्या बोळ्यांनी आयोडीन लावून त्या बाईच्या जखमा स्वच्छ केल्या जखमी मुलीच्या कपाळावर असलेले रक्त पुसून जखमेवर पट्टी बांधली गाडीवानाची बायको वेदनांनी विव्हळत होती कदाचित त्या बाईच्या हाताचे हाड फ्रॅक्चर झाले असावे इतक्यात एक सुमो गाडी रस्त्याने आली विद्यार्थ्यांनी ती थांबवली तिच्यातले प्रवासी खाली उतरले आणि प्रसंगाचे गांभीर्य जाणून त्यांनी आपली गाडी अँब्युलन्स वापरायला दिली त्या तरुणाच्या मोटरसायकलवर एक विद्यार्थी मागे बसला आणि त्या सुमो गाडीच्या पुढे लाल रंगाचा रुमाल झेंड्यासारखा हलवत पुढे निघाला समोरून येणारी वाहने बाजूला होत होती जखमी मायले की गाडीवान एक तरुण शिक्षक आणि चार विद्यार्थी घेऊन ती गाडी ग्रामीण रुग्णालयाकडे निघाली इतके अपघात झाल्याची बातमी कळताच पुढे गेलेल्या बैलगाड्यांवरचे काही गाडीवान मागे आले त्यांनी ती पलटी झालेली गाडी बैलांसह हळूहळू मार्गी लावली काही गाडीवान रुग्णालयात पोहोचले त्या दोन तरुणांनी कारखान्याच्या अधिकाऱ्यांना फोन करून कळवल्याने तेही रुग्णालयात पोहोचले कर्ज उसनवारीने अगोदरच खसलेल्या गाडीवानाला काळजी वाटत होती कारखान्याचे अधिकारी त्याच्या जखमी कुटुंबाला धीर देऊ म्हणाले घाबरू नका तुमच्या मदतीला किती लोक आहोत किती लोक आलेत पहा गाडीवान गोंधळला होता त्याच्या पाठीवर आत ठेवायला शिक्षक म्हणाले तुमची बायको जिवंत आहे हीच लाख मोलाची गोष्ट काळजी करू नका त्या लवकर बऱ्या होतील कारखान्याचे अधिकारी म्हणाले दवाखान्याच्या खर्चांचे आम्ही पाहू तुझ्या कामाचेही पाहू तुला आणखीन काही हवे असल्यास सांग धक्का बसलेल्या त्या गाडीवानाला हुंदके आवरत आवरता आवरेना अधिकाऱ्याच्या आश्वासनाने भारावून जाऊन त्यांनी अधिकाऱ्याचे गुरुजींचे पाय धरून अश्रूंना वाट मोकळी करून दिली ज्या दोन तरुणांनी मदत केली ते पत्रकार होते त्यांनी अपघाताची सविस्तर माहिती बातमी फोटोसह वृत्तपत्रातून प्रसिद्ध केली विद्यार्थ्यांनी केलेल्या आपत्ती व्यवस्थापनाबद्दल सगळ्यांनी त्यांचे कौतुक केले अनेक मान्यवरांनी शाळेला अभिनंदनाची पत्रे पाठवली मनोहर भोसले यांची ही कथा मन गहीवरून टाकणारी डोळ्यात पाणी आणणारी ही कथा ही कथा तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा लाईक करा आणि कथा आवडल्यास शेअर करा धन्यवाद